लाडकी बहीण योजना नवीन माहिती, नवीन अपडेट समोर आलेली आहे. आत्तापर्यंत अर्ज केलेल्या महिलांपैकी सत्तावीस लाख महिला ह्या योजनापासून वंचित राहू शकतात. अर्ज अप्रूव्ह झालेल्या महिलांना हे काम करणं खूप अनिवार्य आहे, तरच तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे, नाहीतर खात्यामध्ये पैसे येणार नाही आहे. तर कोणतं काम करणं गरजेचं आहे? तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आत्तापर्यंत एक कोटी पस्तीस लाभार्थ्याची यादी तयार झालेली आहे आणि या योजनेच्या लाभार्थ्यांना थेट बँक खात्यात डी बी टीद्वारे, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे पैसे जमा करण्यात येणार आहे. परंतु पात्र झालेल्या लाभार्थ्यापैकी सुमारे सत्तावीस लाख महिला लाभार्थी महिलांच्या बँक खात्याशी आधार क्रमांक जोडलेले नाही आहे. म्हणजे इथे तुम्हाला ह्या योजनेसाठी तुमचं बँक अकाउंट आधारशी लिंक असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्याकरिता अर्जदार महिलांचं बँक खातं आधार कार्डशी लिंक असणं अनिवार्य आहे. परंतु ह्या अर्ज प्रक्रियेतून एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. अर्ज केलेल्या अनेक महिलांच्या बँक खाती आधार कार्डशी लिंक नसल्याचं आढळून आलेलं आहे. म्हणजे सत्तावीस लाख महिलांचं आधार कार्ड त्यांच्या बँक अकाउंटशी लिंक नाही आहे. मग ह्या सत्तावीस लाख महिलांना जर त्यांनी दिलेल्या मुदतीत आधार कार्ड लिंक केलं नाही तर त्यांना ह्या योजनेचा लाभ मिळणार नाही आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज केलेला व बँक खात्याशी आधार क्रमांक जोडलेल्या लाभार्थ्याच्या बँक खात्यात येत्या सतरा ऑगस्टला दोन हप्त्याचे लाभ मिळणार आहेत. परंतु ज्या बँक खात्याशी आधार क्रमांक जोडलेले नाही अशा पात्र लाभार्थ्यांना त्यांच्या खात्याशी आधार क्रमांक जोडल्या गेल्यानंतर लाभाची रक्कम मिळणार आहे. म्हणजे ज्यांचं बँक अकाउंट लिंक नाही आहे आणि सतरा ऑगस्टला जो पहिला हप्ता मिळणार आहे तो त्यांना मिळू शकणार नाही आहे. जेव्हा ते आधार कार्ड लिंक करतील आपल्या बँक अकाउंटला तरच त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे मिळू ट्रान्सफर होतील. आता त्याचबरोबर इथे दरम्यान मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची मुदत एकतीस ऑगस्टपर्यंत वाढवलेली आहे. परंतु ही मुदत अंतिम नसून अर्ज करण्याची प्रक्रिया निरंतर चालणार आहे. म्हणजे एकतीस ऑगस्ट नंतर पण आलेला पात्र लाभार्थ्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार आहे. म्हणजे एकतीस तारखेनंतर पण तुम्ही ते अर्ज करू शकतात. ही एक निरंतर प्रोसेस आहे. तुम्ही वर्षभर ही योजना चालली तर तुम्ही त्यासाठी अर्ज करू शकतात. तर ज्यांचं आधार कार्ड लिंक नाही आहे त्यांनी आधार कार्ड लिंक करा. बँकेत जाऊन आधार कार्ड, पॅन कार्डची झेरॉक्स असणं गरजेचं आहे. तुम्ही बँकेमध्ये जाऊन एकदा इन्क्वायरी करू शकता तुमचं आधार कार्ड बँक अकाउंटशी लिंक आहे किंवा नाही, किंवा ऑनलाईन कम्प्युटर सेंटरवरती जाऊन पण तुम्ही यांची चौकशी करू शकता. तरच तुम्हाला सतरा ऑगस्टला पहिला हप्ता बँकेत मिळू शकतो. धन्यवाद मित्रांनो.